नमस्कार, मी अजय उभे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भारताचा दिग्गज अव्वल फिरकी गोलंदाज आर. अश्विनने इंग्लंड विरुद्ध नुकतंच एक अनोखे शतक आपल्या नावावर केले आहे. हा विक्रम करणारा तो भारताचा पहिला गोलंदाज ठरला आहे. तर त्याचा नेमका हा विक्रम काय आहे, चला जाणून घेऊयात. आर. अश्विनने इंग्लंड विरुद्ध कसोटी क्रिकेटमध्ये शतक ठोकत इतिहास रचला आहे. इंग्लंड विरुद्ध कसोटी क्रिकेटमध्ये अशी कामगिरी करणारा तो पहिला भारतीय गोलंदाज ठरला आहे. अश्विनच्या आधी इंग्लंड विरुद्ध कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट घेण्याचा विक्रम भारताचे दिग्गज लेग स्पिनर भागवत चंद्रशेखर यांच्या नावावर होता. चंद्रशेखर यांनी इंग्लंड विरुद्ध 23 कसोटी सामन्यात 27.27च्या सरासरीने 95 विकेट घेतल्या होत्या. आता हा विक्रम आर. अश्विनच्या नावावर जमा झाला आहे. त्याने 23 कसोटी सामन्यात 100 विकेट घेतल्या आहेत. इतकंच नाही तर इंग्लंड विरुद्ध 1000 धावा करणारा तसेच 100 विकेट घेणारा आर. अश्विन हा आशियातील पहिला क्रिकेटपटू ठरला आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.